आजची रेसिपी आहे पनीर मटार मसाला. चला तर पाहूया कृती. मी इथे मध्यम आकाराचे चार कांदे आणि तीन टोमॅटो घेतलेले आहे. आपल्याला त्याचे मिक्सरच्या भांड्यात बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट तयार आहे. एका कढईत आपल्याला हिरवा वाटाणा मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. पनीरचे छोटे काप करून तेलामध्ये छान असे सोनेरी कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. हिरवा मटारही झालेला आहे. पनीरलाही छान असा सोनेरी कलर आलेला आहे. पनीर कडक होऊ नये यासाठी आपल्याला ते गार पाण्यात थोड्या वेळसाठी ठेवायचे आहेत. उरलेल्या तेलात जिरे मोहरीची फोडणी करून त्यात कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आपल्याला परतवून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट घालून परतवून घेऊयात. कडेने तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कडेने तेल सुटायला लागलं की समजायचं आपली ग्रेव्ही छान अशी परतून झालेली आहे. त्यात आपण काजू आणि मगजची पेस्ट घालणार आहोत. मसाले घालूयात. हळद, काश्मीरी लाल तिखट, गरम मसाला, पनीर मटर मसाला घातलेला आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतवून घेऊयात. ग्रेव्हीला मस्त कलर आलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मऊ झालेलं पनीर घालूयात आणि शिजलेला वाटाणा सर्व एकजीव करून घेऊयात. पनीर ज्या पाण्यात ठेवलेलं होतं ते तेच पाणी आपण ग्रेव्हीला घालूयात. कोथिंबीर घालून सर्व करूयात. आपली रेसिपी तयार आहे.